बापाच्या मायेला तोड नाही, लेकीला स्कुटी देण्यासाठी शेतकऱ्याने कसे पैसे जमा केले बघाच, व्हिडिओ होतोय Vairal. वडिलांच्या प्रेमाला, समर्पणाला आणि त्यागाला मर्यादा नसतात. प्रत्येकाच्या आयुष्यातला आधारस्तंभ असणाऱ्या या बाबाशिवाय जीवन जगणे कठीण होऊन जाते. एखादी वस्तू महागडी असेल तर जाऊ देत, नको घेऊया असे म्हणून आपण माघार घेतो. पण हीच गोष्ट मुलांना, बायकोला आवडली म्हणून कशाचाही विचार न करता बाबा लगेच पैसे पुढे करतात. तर आज असेच काहीसे दाखवणारा VIDEO VAIRAL होतो आहे. Vairal video छत्तीसगडच्या जशपूर जिल्ह्यातील आहे. बजरंग राम भगत या शेतकऱ्याने लेकीला स्कूटर भेट म्हणून देण्यासाठी जीवाचे रान केले आहे. शेतकऱ्याने 6 महिन्यात 40,000 रुपयांची नाणी जमा करून ठेवली. मग 6 महिन्यानंतर तीच नाणी घेऊन आपल्या लेकीला स्कूटर घेऊन देण्यासाठी शोरूममध्ये गेला. हे दृश्य पाहिल्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर नकळत आनंद झाला. शेतकरी लेकीची स्कूटर घेण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी नाण्यांनी भरलेली बॅग घेऊन शोरूममध्ये येतो. शोरूमच्या कर्मचाऱ्यांनी नाणी टेबलावर ठेवून मोजण्यास सुरुवात केली. टेबल नाण्यांच्या ढिगाऱ्याने भरलेला दिसतो आहे. नाणी मोजून झाल्यावर वडील गाडी खरेदी करतात आणि मुलगी आनंदाने टाळ्या वाजवताना दिसते आहे. कुटुंबाला स्कूटरच्या चाव्या मिळाल्या. या व्यतिरिक्त प्रमोशनल ऑफरचा भाग म्हणून त्यांना वाहन, मिक्सर ग्राइंडर असे देण्यात आले.